एक पोरगा असं शाळेच्या आवारात झोपलं होतं आणि त्याचे मास्तर आले. फार लक्ष देऊन ऐका. शाळेच्या मैदानात झोपलं आणि त्याचे मास्तर आले. मास्तर म्हणले, "ए बाळ्या, इथं काय झोपला रे? जाय वर्गात जाऊन बस, तिथं तास सुरू आहे." ते पोरगं म्हणे, "तिथं बसल्यावर काय होईल?" ते मास्तर म्हणले, "अरे ते शिकवायलेलं समजेल ना तुला." "समजून काय करायचं?" म्हणे. ते म्हणले, "अरे समजल्यावर तुला अभ्यासाला सोपं जाईल. मग अभ्यास झाल्यावर नंतर काय?" म्हणे. मास्तर म्हणले, "अभ्यास झाल्यावर तुला परीक्षेला मार्क चांगले पडतील. त्या मार्काचं काय करायचं?" म्हणे. "अहो, चांगले मार्क पडल्यावर चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळल." "मिळालं म्हणे चांगल्या कॉलेजला ॲडमिशन, मग पुन्हा काय?" "अरे म्हणे, चांगल्या कॉलेजला गेल्यावर चांगली डिग्री मिळेल ना." "मिळाली म्हणे डिग्री, मग तिचं काय करायचं सांगा." मास्तर म्हणले, "अरे डिग्री मिळाल्यावर नोकरी लागल. लागली म्हणे नोकरी, मग पुन्हा काय?" "अरे नोकरी लागल्यावर पैसे येतील. आले म्हणे पैसे, मग त्याचं काय करायचं सांगा." "अरे पैसे आल्यावर बंगला बांधता येईल. बांधला म्हणे बंगला, नंतर काय? गाडी घेता येईल. घेतली म्हणे गाडी, नंतर काय?" मास्तर म्हणले, "एकदा बंगला झाला, गाडी झाली, भरपूर पैसे झाले की आयुष्यमध्ये झोपायचंच काम आहे. मग आता काय करतोय?" म्हणे.